न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हिंगणगाव खुर्द, तालुका परंडा येथील रंगनाथ दिगंबर डोरले यांचे परंडा तहसील येथे बेमुदत उपोषण. रंगनाथ डोरले यांची मुलगी सृष्टी, वयवर्षे 15 वर्षे 6 महिने, हिचे गणेश पांडुरंग गायकवाड याने दिनांक 22/8/2024 रोजी अपहरण केल्याप्रकरणी अंबी पोलिसात 23/8/2024 रोजी अपहरण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल होऊन 3 महिने झाले, मात्र अंबी पोलिसांनी आरोपींना अद्यापपर्यंत अटक केलेली नाही. अंबी पोलीस आरोपींना अटक करण्यास टाळाटाळ करत असल्याने पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्याकडे दिनांक 2/10/2024 रोजी लेखी अर्ज देऊन आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. 3 महिने उलटूनही आरोपीस अटक करण्यात आली नसल्याने आज दिनांक 6/12/2024 पासून बेमुदत उपोषण चालू आहे. पहा मुलीच्या वडिलांची प्रतिक्रिया.
23/8/2024ला 3 महिने उलटून गेले.
3 महिने झाले. बरं, काय तुम्ही किती पाठपुरावा केला होता त्याच्या पोलिसाकडे आंबीच्या?
हा, जातो मी सारखा.
काय म्हणले?
ट्रेसिंगला सापडा नाही, आरोपी सापडा नाही, असं तसं बोलणं जायचं, हेलपाटे घालायचं.
बरं, आता तुमची मागणी काय काय आहे आता?
मागणी काय हो, त्याच्या आईवडिलाला असं पुरवणी घेऊन आरोपी करावं आणि त्याचे जे सहकार्य करते त्याला बी आत टाकावं, असं माझं म्हणणं आहे. पुरवणी जबाब घेऊन.
पुरवणी जबाब घेऊन त्याच्या आई वडिलांना आरोपी करावी ही तुमची मागणी आहे.
आरोपी करा, हा मागणी.
त्याच्यासाठी तुम्ही बेमुदत उपोषण सुरू केलं?
बेमुदत उपोषण चालू केलं. जर 8 दिवसात जर नाही लावलं काय तर समजा आत्मदान करून घ्या.
आता सध्या तुम्ही बेमुदत उपोषण सुरू केलं आहे आणि या बेमुदत उपोषणातून जरी मार्ग नाही निघाला आणि आरोपीला अटक नाही केली किंवा त्याला सहकार्य करण्यात त्याच्या आई वडिलाला जर आरोपी नाही केलं तर तुम्ही पुढच्या आठवड्यात आत्मदहन करणार असं तुम्ही लेखी दिलेलं आहे?
हा. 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 लेखी दिलेले, अर्ज दिलेले आहे की आत्मदान करणार.
बरं, आंबी पोलिसाकडून काय तुम्हाला या उपोषणाबद्दल काय सहकार्य मिळालं का?
नाही, 8 दिवसात आणू म्हणतात, 4 दिवसात आणू, सहआरोपी करता येत नाही म्हणतात आई वडील आणि सहकार्य करणाऱ्याला.
कुणाला 8 दिवसात आणू म्हणतात?
आरोपीला.
आता किती महिने झालेत?
3.5 महिने झाले.
मग काय तुम्हाला काय म्हणायचं शेवटला?
माझं म्हणणं असं आहे, आरोपी जर नाही सापडला तर त्याच्या आई वडील आणि सहकार्य करणारा तरी आणावं आत टाकावं आरोपी सापडेपर्यंत.
आरोपी सध्या कुठे काय तपास लागलेला नाही का?
पुण्याला आहे असं एक वेळेस जाऊन आलता मी, पुण्यात आहे त्या.
या आरोपीचा कॉन्टॅक्ट चालू आहे का कुणाबरोबर?
हा, चालू आहे. त्या शेजारचे तुकाराम मावसरे एक चालू आहे, तेवढा तर एक माहिती आहे गावातला. हा.
बाकी त्या आरोपीचं कोणाचं फोनवर कॉन्टॅक्ट चालू आहे, काय माहिती मिळाली होती तुम्हाला?
आता ती दुसरी एक होती अश्विनी लांडे, ती एक चालू होतं कॉन्टॅक्ट तिचं, पण तिने बी माहीत नाही म्हणते आता.
म्हणजे त्या आरोपीचं त्याच्या नातेवाईकाशी रोज फोनवर बोलणं चालू आहे.
हा, चालू आहे त्यांचं घरच्याच.
मग पोलिसांनी त्यांच्याकडे काय चौकशी केली का?
चौकशी केली म्हणतात की, पण माहीत नाही म्हणतात त्यांना.
हां, माहीत नाही म्हणते. आता तुम्ही किती दिवस उपोषण करणार आहे का बेमुद्दत आहे?
बेमुदत आणि आरोपी सापडेपर्यंत बेमुदतच म्हणायचं. 8 दिवसांनी नाही ऐकलं तर समजा आत्मदहन करून घेणार,
म्हणजे जोपर्यंत आरोपी अटक करत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण सोडणार नाही.
तोपर्यंत सोडणार नाही.
तर या ठिकाणी पीडित मुलीचे जे
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, KAYDA NEWS, परंडा.